नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जर्नी विथ कनिशमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जर्नी विथ कनिश मध्ये. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा.
आज आहे कोजागिरी
तर कोजागिरी पौर्णिमाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
व तुमच्या परिवाराला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे तर आज मसाला दूध तर बनतच.
हम्म.
मग मसाला दूध आम्ही बनवणार आहे मस्त, तर त्याची पण रेसिपी तुम्हाला दिसेल.
दिसेल.
पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमामध्ये दूध पिलेलं, मसाला दूध पिलेलं खूप खूप छान असतं.
जागरण केलेलं चांगलं असतं.
जागरण केलेलं खूप छान असतं. आणि आजचा जो चंद्र असतो ते तो बघणं वगैरे पण खूप छान असतं. खूप छान मस्त बनवूया.
तुमच्या घरी पण सगळ्यांच्या घरी आज दूध बनलं असणार आहे.
हम्म.
एकदा ट्राय.
आपण स्वतः मसाला
मसाला तयार करून आपल्या घरी ड्रायफ्रुट्स तर असतातच, काजू, बदाम, केसर बिसर सगळं असतंच. तेच टाकायचंय आपल्याला, अजून काय करायचंय?
हम्म. मस्त ते मस्त त्याचा त्याचा मसाला पण आता आम्ही हाताने आम्हीच बनवणार आहे.
हम्म.
तर मसाला वगैरे पण ब- बनणार, त्याचे पण तुम्हाला सांगतो. मसाल्यामध्ये म्हणजे आम्ही नॉर्मल बनवणार आहे जे आमच्याकडे आहे त्यानुसार.
काय काय टाक हाय त्यानुसार.
तर त्याच्यामध्ये पण आम्ही काय काय टाकतो ते तुम्हाला दाखवू.
हम्म.
आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. सर म्हणजे चंद्राला दाखवून दूध पित असतं, असं नाही की हा
हा हा पण बारा वाजताच असतं काहीतरी.
हम्म.
बारा वाजता अ, आपलं टोपामध्ये चंद्र दिसला पाहिजे ना.
हम्म. आम्ही आमच्या आमच्या चॉलमध्ये आम्ही एवढे कोजागिरी पौर्णिमा करतो, मला नाही आता आठवते की बारा वाजता वगैरे करत असतो.
म्हणजे असं म्हणतात की जे ते दूध असतं ना, त्या दुधामध्ये चंद्र दिसला पाहिजे, चंद्राची ऊर्जा त्या दुधामध्ये गेली पाहिजे आणि मग ते दूध आपण पितो ना, त्याला खूप चांगलं म्हणतात, असं काहीतरी आहे.
चांगलं असतं ते पिलेलं.
हा,
आणि चंद्राचा
भेटूया आपण मसाले दूध करायला. चला भेटूया.
दाखवतो तुम्हाला सगळं.
हम्म.
पूर्ण प्रिपरेशन माझ्याकडून करून घेणार आहे. दमलोय ना बाबा बघ ना.
दोघांनी पण हेल्प केली पाहिजे. मी पण दमले ना.
दाढी केली मस्त, केस वगैरे कापून आले.
केस कापले.
आमची जोडी कशी दिसते तुम्ही सांगा ना कमेंट मध्ये, आम्ही कसे वाटतो तुम्हाला
कोणच असं बोलत नाही ना नाईस कपल वगैरे म्हणून.
बोला ना जरा.
सांगा कोणीतरी तर कसं काय
मेमरीसाठी करतोय. कुठे कुठे आम्ही फिरायला वगैरे पण आमच्या पुढे प्लॅन आहेत मस्त फिरायला वगैरे जायचे.
हम्म.
तर त्याचे पण ब्लॉग येतील, म्हणजे मोठं ब्लॉग समजा किंवा असे फिरायचे वगैरे ब्लॉग, मस्त मस्त ब्लॉग कॉन्टेंट तुम्हाला पूर्ण देणार आहे.
पण थोडासा वेळ लागेल.
फक्त हा स्टार्टिंग आहे, थोडासा वेळ लागेल.
हा, थोडं फायनान्शियल पण आम्हाला जरा प्रिपेअर व्हावं लागेल, कारण फिरायला जायचं म्हटलं तर पैसे वगैरे सगळं पाहिजे असतं.
आपण हा सगळं पाहिजे.
तर हम्म हम्म.
थोडंसं मोठं ब्लॉगिंग सेटअप वगैरे पण मी करू पूर्ण करणार, कारण मला भरपूर आवडतं गाडीवरती फिरायला.
आणि मला पण, आणि मला यांच्या मागे बसून फिरायला खूप आवडतं. स्कूटी, आम्ही स्कूटीवरून ह्यांच्या गावी गेलो बाबा,
स्कूटीवरून गेलोय साडेतीनशे किलोमीटर,
वाट लागली माझी, फुल वाट.
पण मजा येते.
मजा येते आणि नाही आणि आम्ही
सगळं असं बघत बघत जायला खूप छान वाटतं. मला तर खूप आवडते. मला रायडिंग आणि असं एक्सप्लोर करायला, म्हणजे बाईक रायडिंग मला भरपूर आवडते. तर मी ते त्याचा पण त्या हिशोबाने मी त्यानुसार प्रिपरेशन करणार आहे.
हम्म.
मग तुम्हाला ते पण बघायला भेटेल की स्टार्टिंग पासून काय काय लागतं ब्लॉगिंगसाठी, मोटो ब्लॉगिंगसाठी. आणि ते तुमचं पण, तुम्ही पण त्या सगळ्या व्हिडिओला वगैरे भरपूर प्रेम देचाल हे मला माहिती आहे. आणि भरपूर तुम्हाला मस्त व्ह्यूज वगैरे मस्त दाखवेल आम्ही.
प्रेम द्या. हम्म.
तर पूर्ण सेटअप वगैरे करणार आहे. ते स्टार्टिंग म्हणजे एक एक वस्तू तुम्हाला दाखवणार आहे की हे मोटो ब्लॉगिंगसाठी घेतले आम्ही, असं तसं ते सगळं दाखवणार आहे. तर म्हणजे चॅनल चॅनल फक्त चॅनल नाहीये, त्याच्यामधून तुम्हाला भरपूर काय काय बघायला भेटणार आहे, भरपूर काय काय. फक्त थोडंसं थांबा, थोडंसं.
हम्म.
तिला पूर्ण फिरून आणायचंय मला पूर्ण, आणि पूर्ण बाईकवरून बघू जेवढं जमेल तेवढं बाईकवरून फिरायचं.
मी मी आतापर्यंत मी आतापर्यंत अलिबागच फिरले, ते पण अलिबागला कुठे हो?
काशीद बीच.
हा बस तिथंच नेले फिरायला, त्याशिवाय मला अजून कुठेच नाही नेलं फिरायला.
म्हणजे पावसात पावसाळ्याच्या सीझन मध्ये वगैरे तुला वॉटरफॉलला वगैरे न्यायचो, परत लोणावळ्याला न्यायचो, एकविरेला न्यायचो.
ते आतापर्यंत सांगू रिसॉर्टला, ऐकाय का, रिसॉर्टला एकदाच गेलोय आपण.
रिसॉर्टचा ऍक्च्युली सीन काय माहितीये, रिसॉर्टला मी भरपूर वेळा गेलो. जे माझे स्कूल फ्रेंड, ट्युशन फ्रेंड वगैरे असतील ना, त्यांना माहिती आहे की प्रत्येक ज्या ट्युशनच्या आणि स्कूलच्या ज्या ट्रिप असायच्या त्या टायमाला पाचवी ते दहावी पर्यंत ते सगळ्या सगळ्या रिसॉर्टला जायचं.
हम्म.
त्यामुळे रिसॉर्टला जाऊन जाऊन मला येतो कंटाळा.
पण ह्यांना कंटाळा येतो.
आणि ही अजून एकदा पण नसेल ना गेली?
मी एकदाच नाही, दोनदा दोनदाच रिसॉर्टला गेले.
कधी गेले? दोनदा. अच्छा, माझ्यासोबत एकदा.
आणि एकदा आमच्या हॉस्पिटल मधल्या सगळ्यांसोबत आम्ही गेलेलो ना खंडेपाल दादरला.
हा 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 दोनदा गेले. मी तर मी तर म्हणजे तर मला रिसॉर्ट मध्ये वगैरे नाही, पण मोटो ब्लॉग मोटो ब्लॉग भरपूर येणार आहे.
मी दोनदा रिसॉर्टला गेले आयुष्यात. मला रिसॉर्टला पण आवडतं.
आणि काही ना काहीतरी एकदा फक्त ह्याचं फक्त होऊ द्या, तुम्हाला फुल भरभरून कॉन्टेंट देणार आहे आम्ही, भरपूर कॉन्टेंट.
सुरू कॉन्टेंट.
ओ ये. तर सबस्क्राईब करा, कारण भरपूर आम्ही विचार करतो या सगळ्या गोष्टीचा. त्यानुसार तुम्हाला, आणि स्टॉप नाही होणार आहे ब्लॉगिंग वगैरे, स्टॉप होणारच नाही. हा चॅनल असाच कंटिन्यू चालू राहणार, कंटिन्यू व्हिडिओ येणार, कंटिन्यू शॉर्ट येणार, कंटिन्यू रील्स वगैरे येणार. तर प्रेम द्या, सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल.
नोटिफिकेशन येईल.
मग तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन तर बिलकुल दाबायला विसरू नका, ऑलवरती ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील.
सगळंच येतं. हा
तर भेटूया आपण रेसिपीमध्ये.
बाय.
काय करतेस गं? तुला मी मोटकी का बोलतो समजलं तुम्हाला आता? अजून काय सांगायची गरज नाही. आता बघा काय करतेस आता सांग.
मी आता दूध गरम करते.
दुधू
दूध गरम करते.
हम्म.
हाय. ते बघा, धडाचा विदूषक करायला नेहमी तयार असते. काय बोलायचं तुला ह्याच्यावर? धडपडी भरपूर आहे. आहेस ना? नाहीये. बघ किती दूध आणलंय.
ह्यांनी ह्यांनी किती दूध आणले बघा.
मला काय बोलले, मला बोलले की अं, मला काय बोलले माहितीये की अं, दोन म्हशीच्या दुधाच्या आणा पिशव्या आणि एक गायचं गायच्या दुधाचा चहा बनवायला आणि आणि अं, म्हशीच्या दोन दुधाच्या पिशव्या आणि त्याचं दूध बनवूया आपण. तर मी दोन आणल्या आणि आता आम्ही एक व्हिडिओ बघितला तर त्याच्यामध्ये असं सांगितलं की दोघं म्हणजे एक एक लिटर दूध मध्ये जवळपास आठ जण पितील. बरोबर.
मग मी तेच तुम्हाला बोलते. आता हे हे दोन पिशव्या आहेत बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. हम्म, हा.
तर ह्या ह्याला आपल्याला हे काय म्हणतात उकळून उकळून गरम करून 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 एक पिशवी करायची आहे.
गरम करून गरम करून एक पिशवी तयार करायला. म्हणजे एक पिशवीमध्ये दोघं दोन ग्लास होतील.
दोघं हा
काय बोलते?
तुमच्या नाकात दूध फोडलं सारखं की सारखं सरळ.
ठेव, चल फोड. टाइमपास. खरंच जागरण करायला लावते काय काय माहिती आज.
अरे लाभ असतो, चांगला असतो म्हणतात ना. फ्रेंड्स, ह्यांना मी बोलली होती हा तुम्हाला की मला ड्रायफ्रुट्स वगैरे कट करायचे, पण नाही, मी काही दिसत असं
नाही, कोरी दिसते, खूप छान दिसते.
काय इथं लाईटच नाही. म्हणजे असं नोटीस केलं की मी ब्लॉग बनवायला लागले तेव्हापासून मी आजारी पडते. माझं हे दुखतंय ते दुखतंय सुरू झालं.
हम्म.
काय माहित नाही मला, माहिती आहे मी काय सुंदर नाहीये.
आज काय झालंय? लूज मोशन चालू आहे हिला.
हे नाही निलेश सांगायचं पाप या विसरले.
मी हिला मगाशी काय बोललो की एक ए, अर्धा किलो एक किलो ऍपल घेऊन ये, कारण आमच्या इथे ज्यावेळेस आम्ही चाळीमध्ये बनवायचो ना तर अं, आम्ही त्यात ऍपल पण खिसून टाकायचो.
ते फ्रूट कस्टर्ड असेल बाळा.
नाही नाही, ऍपल ऍपल आम्ही स्वतः खिसलेले आहेत ते ऍपल.
मग ठीक आहे, मला नाही आवडत.
माझे चाळीतले मित्र कमेंट करून सांगतील ऍपल खिसून टाकत होतो का नाही.
अच्छा, मी नाही कधी टाकलं.
टाकायचो आम्ही, टाकायचो.
मी नाही कधी टाकलं.
मस्त ते असं चावताना वगैरे मस्त, पिताना मस्त वाटतं.
हो, ते मिक्सरलाच बारीक करूया.
हम्म.
कधी कापत बसणार.
आहे ना हवस कापायची, काप. आता मी तर ब्लॉग करतोय, माझं काम वाचलं. हे दोन पिशव्या टाकल्यात तू?
हम्म.
बापरे, मग बरोबर आहे भाई, दोन पिशव्या लागणारच आहेत. म्हशीचं दूध आणलं आम्ही.
दुधुरेडा
दूध रेडा.
हे द्या मला दूध.
मी नाही देणार तुला.
हेच तर कंटाळा येतो ना.
तर मी मोबाईल पकडू की
सावळं माणसं नाही, अजून काळं दिसलं तर त्यांना बेकार वाटतं ना. माझा नवरा गोरा आहे.
काय काय टाकणार आहेस तुम्हाला सांग मसाल्यामध्ये?
फ्रेंड्स, तुम्हाला सांगू या मसाल्यामध्ये काय काय टाकायचं? काजू, बदाम, पिस्ता आणि इलायची.
हम्म. हम्म.
आणि जायफळ पण टाकतात, पण माझ्याकडे जायफळ नाही, तर मी इलायची, काजू, बदाम, पिस्ता ते आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि दुधामध्ये गरम होताना केसर टाकायचं आपल्याला. आणि मी ना हे ड्रायफ्रूट जरा जास्त टाकायचे, मस्त होतं दूध.
जास्त टाकते ते काय नेहमीच आहे.
हा सुटकेस किती छान आहे ना, हा माझ्या लग्नातला आहे, माझ्या लग्नातला सुटकेस आहे.
तसंच आहे, ते दिसत नाही. <laughs> त्यात काय तोळा तोळा आहे, त्यात तोळा.
हा बघा, केसर डालो केसर, केसर टाका, केसरने गोर होत होणार. केसर खाल्ल्याने माणूस गोर होत.
टाक अजून.
त्यात तुम्हाला माहिती आहे, हे दोन चार कांड्या पण खूप झाल्या.
कसं पिवळं होतंय बघा हळूहळू. कशात दिसतंय का ते बघ, पिवळं होतंय ना. अजून एक उदाहरण. अय धडपडी, अजून एक उदाहरण तुझं.
तुम्ही तुम्ही इकडे उभे राहा.
काय पाडलंस तू आता? हम्म?
माझ्याकडून आता ही बॉटल पडली.
त्यालाच तर म्हणतात धडपडी. असं वन एक्स वरती घेतलं ना तर पूर्ण क्लिअर होतंय आणि फाय झिरो पॉईंट फाय वरती घेतलं ना तर ब्लर येते काजल.
आपल्याला क्लिअर पाहिजे, ब्लर नाही पाहिजे, ठीक आहे? लक्षात.
हो ये.
ते कोणाचं शिकलंय? ओ ए श्रीमान भाऊ.
श्रीमान the legend.
नाही नाही, श्रीमान भाऊ.
एकच वादा आमचा श्रीमान दादा. तो लाईव्ह असला म्हणजे मला दुसरं काय नको, मोबाईल नको, टीव्ही नको, काय नको.
बायको पण नको. मी तर कधी कधी यांना बोलते की जावा त्याच्यासोबतच राहावा.
<laughs> तर का श्रीमान दादापर्यंत जर का हा व्हिडिओ जर का पोचला की घरच्या बायको जे तुझी स्ट्रीम बघतात त्या तुला किती वैतागतात वैतागतात.
नाही वैतागत तसं नाही रे, हाय चांगला मुलगा आहे.
माझं प्रेम आहे. मी आजपासून नाही बघत त्याला, मी भरपूर वर्षापासून बघतो. मी ना मी लॉकडाऊनच्या अगोदरपासून म्हणजे दोन हजार अठरा एकोणीस एकोणीस पासून मी त्याला बघतो. दोन हजार एकोणीस पासून, एकोणीस अठरा पण म्हणता येईल, पण मला एवढं आठवत नाही त्यावेळेस. थोडं कमी बघायचो, असं नाही की रेग्युलर, पण बघायचो मी भरपूर अगोदरपासून मी बघतो त्याची स्ट्रीम. श्रीमानची, डायनामोची, ह्या दोघांचीच. हे साऊथमेव इलायची पावडर, इलायची पूर्ण इलायचीच टाकली पावडर.
इलायची पावडर नाही, इलायची पावडर, इलायची पावडर, काजू, बदाम, पिस्ता आणि आपलं हे दूध उकळायला ठेवले, त्याच्यामध्ये केसर टाकून.
बघूया कसं होतंय आपलं कोजागिरी पौर्णिमाचं मिल्क, मसाला मिल्क.
येस.
आमच्या इथं गुलाबसनला पण मसाला मिल्क भेटतं,
हा मग त्यांच्यासारखंच मी बनवायला ट्राय करते.
खूप खूप छान लागतं ते पण.
ते काका ना, मग तेच सांगते काय, त्यांची मोठी कढई असते आणि ते किती त्या कढईमध्ये ते दूध घट्ट करत असतात. मग तसं मला बनवायचंय. आणि आपण वर्षातून एकदा पितो आम्ही दूध. मला तर असं दूध प्यायला कधीच आवडत नाही ना, अजिबात नाही.
तिला ना दुधाचे ना प्रकार भरपूर आवडतात. दुधाचे प्रकार म्हणजे एवढे आवडतात की म्हणजे अं, श्रीखंड, दही, परत अं, अजून काय आईस्क्रीम, मलाई.
आईस्क्रीम,
मलाई म्हणजे त्याला काय म्हणतात, आपण तर मला खरवस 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 भरपूर आवडतं.
खरवस.
म्हणजे तुझा असे प्रकार ऑल आवडतात, ऑल म्हणजे ऑल, सगळ्यात सगळे, पण दूध नाही. तिथं पण तसंच आहे, इथं काही वेगळं नाही. क्या बोलना चाहोगे इसके ऊपर? दूध तर कोणालाच नाही आवडत. गॅस फास्ट ठेवलंस का?
आता मी कमी केलं कारण दूध ओतू जाणार.
हो ये.
आता तुम्हाला माहितीये हे ह्याला तरी ना आता मला वाटतं अर्धा वीस तीस मिनिटं तरी ह्याला आपल्याला असंच उकळवावं लागणार आहे, तेव्हा हे दूध घट्ट मस्त होणार.
केसर तुला अजून टाकावं लागणार आहे.
नाही तर आपण थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये.
हा, हळदीने पण
हळद पण औषधी असते, तर थोडीशी हळद पण टाकायची.
चांगलं असतं आणि हिच्यासाठी तर भरपूर चांगलं, मी तुम्हाला सांगतो. <laughs> लूज मोशन चालू आहे ना, तर थोडासा पोटाला आधार होईल ना, हे मी टाकणार आहे.
का? Shut up.
<laughs>
ही हळद आपली घरगुती आहे, आम्ही घरी बनवतो हळद.
हम्म, घरगुती आहे. म्हणजे असे दुकानातून वगैरे आणलेलं नाही, घरी बनवलेली हळद.
नाही.
पण मसाले दुकानातच बनवले ना, म्हणजे जे मसाला बनवायला आपण जिकडे जातो, डंक डंक.
हा, पण पण हळकुंड आपलं शेतातलं, गावचं शेतातलं हळकुंड, त्याला आपल्याला डंकातलं फक्त बारीक करून आण.
हम्म. सिनेमॅट.
मला नाही. हाय नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं जर्नी विथ कनिश मध्ये. आणि आज बनवत आहे काजल मसाले दूध.
या प्यायला.
देखो मसाले दूध देखो.
पिस्ता टाकलास ना?
हा टाकलाय ना पिस्ता.
हम्म. काजू बदाम पिस्ता, काजू बदाम पिस्ता कोण कोण खेळले लहानपणी? तू खेळले चिट्ट्या? काजू बदाम पिस्ता चिट्ट्या नाही खेळले? जसं चोर पोलीसच्या चिट्ट्या असतात ते चार चार लावायचे ते चिट्ट्याचं, ते काजू बदाम पिस्ता असतात.
ते चार चार चिट्ट्याचे. हा केलं.
तुमच्याकडे काय वेगळी नाव असायचे?
आम्ही चार चिट्ट्या म्हणायचो. झाले दूध आता आपलं चांगलं उकळलंय. आता आपण आपले ड्रायफ्रुट्सचे पावडर टाकू.
ते ड्रायफ्रुटचा सुगंध किती मस्त येतो त्यात, इलायची पावडर वगैरे.
ऐका, मी जे दूध आहे ते कमी गोड बनवणार आहे, फक्त ह्याच्यामध्ये मी एवढंच टाकणार आहे,
एक लिटर दूध मध्ये एवढं अर्धा.
अर्धा कप. काय नाही डाईट बीट काय नाही, होतच नसतो डाईट.
डाएट होतच नाही आमच्या ह्याने. आम्ही एवढं खातो, एवढं खातो, ठीक आहे ना.
आपल्याकडे ना मोठा टोप नाही, मोठा टोप असता ना.
गाईज, हे तुम्हाला व्हिडिओ मध्ये थोडस वाईट दिसतंय, पण हे येलो झालंय, बऱ्यापैकी झालंय ते.
नाही नाही, पण ते येल्लो होईल. ते तुम्हाला काचेच्या ग्लासमध्ये घेतलं ना की समजेल तुम्हाला.
अजून साखर टाकलीस ते सांग.
हा अजून थोडीशी टाकली मी, कारण खूपच पाणी.
मुटकी मुटकी मुटकी, शी is माय मुटकी. काहीतरी बोल. कोजागिरी पौर्णिमाचं महत्व सांग लोकांना.
तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा.
ती पिशवी साईडला कर,
तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा.
साईडला तर बोलत तिथंच ठेव.
तर कोजागिरी पौर्णिमेला मस्तपैकी मसाले दूध बनवायचं आणि मग जे टोप आहे ना त्या टोपामध्ये आपल्याला चंद्र चंद्राचं चित्र दिसलं पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे हा जो दुधाचा टोप आहे ना, हा टोप तुम्हाला बाहेर घेऊन जायचा. बाहेर म्हणजे ज्यांची गॅलरी वगैरे असते ती लोक ते करतात. त्याच्यामध्ये ना चारोळी पण कोण कोण टाकतं
मला चारोळी म्हणजे काय तेच माहिती नाही.
है ना?
नाही माहिती असेल पण ते नाव त्याचं चारोळी.
चारोळी ते अं, आपली मम्मी करंजी बनवायची, करंजीत टाकायची बघा, ते असं गोल कलरचं छोटस असायचं ते चारोळी.
तेच बघितलं असेल पण मला आठवत नाही. गाईज, तुमच्याकडे जर का आयफोन असेल ओल्ड मॉडेल मधला फिफ्टीन सिक्स्टीन, तर एक दोन तीन चार मिनिटं व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ शूटिंग करा, तर तो मोबाईल हीट होतो का नाही ते मला सांगा. मोबाईल जाम हीट होतो. आत्ता पण मोबाईल म्हणजे कॅमेऱ्याच्या साईडला जास्त करून हीट होतो. मला कव्हरच्या वरतून कव्हरच्या वरतून लागतोय मला हीट. हा नवीन सेव्हन्टीन आलाय म्हणून होतंय की होतोच, I don't know, पण होतोय मोबाईल हीट बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी मोबाईल हीट होतो. त्या दिवशी तर पूर्ण अक्षरशः असं तापला होता, इस्त्री होईल असं तापला होता. गाईज, ही माझी कॉपी करते. भरपूर पाणी पितो ना मी, तर ही माझी कॉपी करते. हिचं असं म्हणणं आहे की तू पाणी पितोस.
पाणी पिल्यावर सगळ्यांची स्किन ग्लोईंग करते, मला माहिती आहे.
ओ ये, माझी तर अशी पण करते, पाण्याची गरजच नाही.
हा, किती पाणी ढोसतात मला.
बघा स्किन बघा, पिंपल इग्नोर करा. आणि गॅस चालू असताना एसी लावू नये हे तुम्हाला कितपत बरोबर वाटतं? मग आम्हाला नाही माहिती, असं आम्ही ऐकलंय की एसी लावून लावू नये म्हणून आम्ही लावत नाही. पण मी तर असं पण बघितलंय की भरपूर साऱ्या किचन मध्ये एसी वगैरे असतो, हॉटेलमध्ये म्हण किंवा काय म्हण.
नाही, पण एसी नाही लावायचं. अय्या, तो मी बघ किती काळी दिसते.
लग्न झालंय त्याची निशाणी काही नाहीये ही गाईज, हे बघा. ठीक आहे.
पण तिथनं का अशी दिसते? आता ना हे थोडेसे घेतलेत मी काजू आणि थोडे बदाम.
कशाला?
हे ना थोडेसे असे उभे कापायचे, म्हणजे
कापून टाकणार. मला वाटतं वरती गेला का.
म्हणजे कसं करायचं माहितीये?
हम्म.
असे असे जरा कापले ना की मग ते आपल्याला खाताना असे लागतील चांगले.
हा, चावळला.
मी हाय म्हणून एवढं सगळं बनवून देते खाणं.
नाहीतर
काय बसले असते भाजी भाकरी खात.
झोप आले मित्रांनो, झोप आले जाम. माझे डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा.
त्यांचे डोळे इवली आहेत.
हा, माझे डोळे छोटे आहेत का?
छोटे.
<laughs> आणि माझी बायको पण छोटी.
माझी
<laughs> कवडी वाटत. मी सरळ उभा आहे, तू सरळ उभा राहा. <laughs> थोडस कमी आहे बघ, एकवीस म्हणजे आहे थोडस एकवीस पेक्षा जास्त, पण ही तर भरपूर आहे. हिला मला हिच्या लेवलला यायला हे बघा एवढंच मला होत.
नाही नाही, अ, हे हे कसे करतात माहितीये का?
<laughs>
मी यांच्याकडे वर नजर करून बघते, तुम्ही माझ्याकडे खाली नजर करून बघता.
काय लॉजिक, काय लॉजिक.
हा ट्रेंड होता आधी, माहितीये का तुम्हाला? म्हणजे माणसांनी कधी पण खाली नजर करून
पण हे असलं कोण फालतू ट्रेंड काढतं काही.
खाली नजर करून बोलू नये, वर नजर करून बोला.
मी पण वरतीच, हा बघ, मी पण असंच बघणार. हे बघ असं. हा काय
आज मैं ऊपर आसमां नीचे.
गाईज गरम बघा किती होते. मला हिने का ठे- अच्छा ब्लॉक करतोय ना आपण. मी आता बोलतो तुम्हाला हिने का किचन मध्ये उभा करून ठेवलंय.
आता तुम्हाला कळलं असेल की हे कधी किचन मध्ये येत नाही, कारण चुकून त्यांच्या तोंडातून निघत होतं की मला काय नाही उभं करून ठेवलंय. नाही रे, मी नाही टाकणार.
<laughs> नाही रे.
मी नाही टाकणार.
हिला काय दिसते त्याचं टेन्शन आहे बघा. अरे लोकांना माहिती आहे आणि आजकाल तसल्या लोकांनाच लाईक येतात. तुझ्यामुळे थोडेफार लाईक व्ह्यूज आले तर काय प्रॉब्लेम आहे? <laughs>
तर मग मी काळ
म्हणजे ते म्हणतात ना, अं, काय ते म्हणतात, युनिकनेस काहीतरी दिसलं की बापरे कपल बघ कसे आहेत, हा बघ कसा आहे, ती बघ कशी आहे.
तरी पण ह्याने हिच्याशी लग्न केलं एवढ्या काळ्या मुलीशी. बापरे, किती मोठं मन बोलावं ना ह्यांचं.
कसं वाटतंय गोऱ्या मुलाशी लग्न करून? मला विचार कसं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतंय काळ्या मुलीशी लग्न करून?
तू काळी नाहीयेस.
तुझा तुमचा कॅमेरा का मला काळी करतोय?
नाही, तू भरपूर छान दिसतेस. मंद बदक.
<laughs>
मस्त उकळी फुटले.
फुटली उकळी आले.
फुटलीच म्हणतात ना? उकळी आले, उकळी फुटले म्हणतात.
तुमच्याकडे म्हणत असेल, आम्ही तर म्हणतो उकळी आले. प्रत्येकाच्या गावचं वेगवेगळं असतं.
आमच्या इकडचे कमेंट करून सांगा उकळी फुटले म्हणतात का? म्हणतात रे हा.
ठीक आहे ना, इतकं काय.
कवा होणार हे हाफ?
ह्याला वेळ लागणार. तुम्हाला म्हणलं ना वीस ते तीस मिनिटं लागणार हे व्हायला. तर ह्याला आता उकळू दे. आपण हे हे झाल्यावर तुम्हाला परत दाखवू.
आपण हेल हेल हेल
आपण
फ्लिकर फ्लिकर होते, फ्लिकर. आपण हेल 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 हेल. टक्कर झाली गाईज. पुढच्या गाडीने अचानक भयानक ब्रेक मारला, त्याच्यामुळे टक्कर झाली. थांबा, आम्हाला फॅन बंद करू द्या. फॅन फॅन बोलो. तर दिसलेत म्हणल्यावरती दाखवायला नको गाईज. आमच्या कानाला बघायला तुम्हाला आवडतं का?
मग माझं काय म्हणणं आहे, एकदा दाखवलंय मग सारखं सारखं काय दाखवायचंय? सारखं सारखं.
प्रत्येक ब्लॉग मध्ये एकदा दाखवलं तर काय प्रॉब्लेम आहे?
बरं ठीक आहे.
लोकांना दर्शन होतं ना. सांगा जर का नसेल आवडत तर नाही उद्यापासून टाकत, कमेंट करून सांगा. आणि आम्ही मुद्दाम नाही दाखवत, ते हाय तिथं दिसतो, खूप छान दिसतो म्हणून दाखवतो ना. म्हणजे मी हिला नाही आवडत आहे, हे आता बोलली मला, जाऊ दे, मी नाही टाकणार नेक्स्ट टाइम पासून. ऐकलं तुम्ही मी काय बोललो? गॅस चालू आहे म्हणून एसी नाही लावू शकत, ब्लॉग चालू आहे म्हणून फॅन पण नाही लावू शकत, हवेचा आवाज येतो.
आणि ठीक आहे, गरम आहे.
चांदीच्या प्लेटीत.
येस, ही चांदीची प्लेट नाहीये.
तेच बोललं, चांदीला गंज कसं काय लागला? <laughs>
हम्म. हा ग्लास मुटकीचा आणि हा मुटक्याचा. मी अशी आहे म्हणून हा माझा ग्लास.
हम्म.
हे हायटेड आहेत म्हणून ह्यांचा उंच ग्लास. बाजूला बाजूला.
बापरे.
म्हशीच्या दुधाचं मस्तच होतं. मेन तुम्हाला माहिती आहे, आपण खीर वगैरे पण बनवतो ना, तर ते पण म्हशीच्या दुधाचंच करायचं.
लोकांना सांगो सांगो कसं झालंय. छान.
छान झालंय, खरंच छान आहे.
तर मित्रांनो, ब्लॉग इथेच आपण एंड करतोय.
पुन्हा भेटू.
कोजागिरी पौर्णिमाच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
भेटूया पुन्हा नवीन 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 ब्लॉग मध्ये. तर आतासाठी जर का व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ओळखीमध्ये पण व्हिडिओची लिंक किंवा व्हिडिओ पाठवा आणि सपोर्ट करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
लक्ष देत द्या जरा सपोर्ट वरती, जरा लक्ष द्या.
ठीक आहे, देतील देतील, एवढं नका टेन्शन. तरी पण त्या मानाने म्हणजे मला वाटतं आता पंधरा वीस वीस दिवस झाले असले आपल्याला ना चॅनल खोलून, तरी पण चांगले सबस्क्रायबर झालेत आमचे. त्याबद्दल पण thank you so much ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं.
ज्यांनी ज्यांनी केलं पण त्यांना पण खरंच खूप सारं thank you. आणि अं, असंच आपल्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना सांग, व्हिडिओ दाखवा. आवडले तर सबस्क्राईब करायला सांगा.
आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असं काय नाही, कोणाला जबरदस्ती नाही की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म. तर आजच्या ब्लॉगसाठी इथेच थांबूया.
पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉग घेऊन.
नवीन ब्लॉग मध्ये. Good night, sweet dream, take care, bye, sayonara.
Take care, bye.
The evening drips like honey, oh.